खटाव तालुक्यातील व वडूज परिसरातील हजारो भाविकांचं आराध्य दैवत असलेल्या श्री सिद्धिविनायकाचा अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हजारो भाविकांच्या अलोट गर्दीत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. गेली एक्केचाळीस वर्षाची अखंड परंपरा असलेल्या वडूज येथील श्री सिद्धिविनायकाचा सालाबादप्रमाणे गणेश जयंतीला रथोत्सव संपन्न होतो. यावर्षी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीला रथोत्सव सोहळा संपन्न झाला. सिद्धिविनायक मंदिर व परिसरातील समस्त ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक सहा ते मंगळवार दिनांक तेरा पर्यंत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. वडूज शहर तालुक्याचं मुख्य ठिकाण असल्याने अनेक गावचे नागरिक नोकरी व्यवसाय निमित्ताने या ठिकाणी स्थायिक झाले. शहरांची लोकसंख्या सुमारे तीस हजारांच्या आसपास आहे. त्यामुळे साहजिकच श्री सिद्धिविनायकाचे अनेक भक्त आहेत. ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय सुरेख पद्धतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नियोजन करण्यात आले. पारायण सप्ताहात एकूण सात प्रवचने व सात कीर्तन ही ग्रामस्थांच्या सौजन्यातून पार पडली जातात, हे विशेष आहे. पौष कृष्ण एकादशी ते माघ शुक्ल चतुर्थी अखेर गणेश जयंतीपर्यंत हा सोहळा चालतो. गणेश जयंती दिवशी सकाळी सात वाजल्यापासून ज्ञानेश्वरी सांगता, काल्याचं कीर्तन आणि त्यानंतर श्री गणेश जन्माचं कीर्तन संपन्न झाल्यावर पुष्पवृष्टी, आरती, पाळणा आदी कार्यक्रम पार पडले. वाजत गाजत श्री सिद्धिविनायक श्री संत ज्ञानेश्वर मूर्ती व प्रतिमा रथामध्ये विराजमान करण्यात आल्या. त्यानंतर रथोत्सव सुरू झाला. संपूर्ण शहरातून रथाची भव्य मिरवणूक, दिंडी सोहळा, घोडे, बँड पथक, पारंपरिक वाद्याच्या गजरात काढण्यात आली. शहरात ठिकठिकाणी सर्व मंडळांनी रथांचं रांगोळी काढून उत्स्फूर्त स्वागत केलं. सर्व भाविकांना उपवासाच्या खाद्यवस्तू, उसाचा रस आदी वाटप करण्यात आले. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत महाप्रसाद वाटप करण्यात आला. अशा या अखंडपणे ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळे यांच्या सहकार्याने होत असलेल्या अविस्मरणीय रथोत्सवात हजारो भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवली. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
सहा फेब्रुवारी ते आज तेरा फेब्रुवारी अखेर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हरिनाम सप्ताह वडूज नगरीत संपन्न झाला. हे पारायण सोहळ्याचं एक्केचाळीसावे वर्ष. खरं तर याचं बीज जे पेरलं ते वडूज नगरीचे सन्माननीय आदरणीय स्वर्गवासी तात्या माळी आणि तात्या माळ्यांनी जो हा वस वारसा आणि वसा या ठिकाणी वडूज नगरीत घालून ठेवला होता, त्याला सहकार्य किसनराव शेटे असतील, मारुती शेटे असतील, जे वडूज नगरीच्या जुन्या जाणत्या माणसांनी हा वसा आणि वारसा घालून दिला आणि तोच वसा आणि वारसा आज आमचे प्रकाश माळी म्हणजे ज्यांना बापू म्हणून ओळखलं जातं ते अखंडपणे चालवत आहेत. प्रशांत उर्फ राजू शेटे हे अखंडपणे हा वारसा चालवत आहेत. आज खऱ्या अर्थानं वडूज नगरी ही भक्तिरसात नागून निघालेली आहे. अध्यात्माच्या क्षेत्रात वडूज नगरीचं नाव हे खऱ्या अर्थानं पंचक्रोशीत व्हायला लागलेलं आहे. त्याला कारण आहे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा.
गेली सात दिवस अखंड ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या निमित्तानं, हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं जो वडूज नगरीचा आध्यात्मिक आणि धार्मिक दर्जा वाढवलाय, त्यासाठी वडूज नगरीच्या प्रत्येक क्रीडा मंडळानं, प्रत्येक नागरिकानं आणि वडूजच्या सर्व ग्रामस्थांनी बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर हा सोहळा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावा म्हणून आमचे सगळे पत्रकार बांधव हे प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. खरं तर हा हे सोहळ्याचं एक्केचाळीसावं वर्ष आहे. लवकरच पन्नासावं वर्ष मोठ्या धुमधडाक्यात आणि प्रचंड मोठ्या उत्साहात सहकार साजरं होईल. यासाठी खऱ्या अर्थानं सहकार्य आहे ते वडूज नगरीच्या प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक भाविक भक्ताची. यावर्षी पारायण सोहळ्याचा हा शेवटचा टप्पा. आता श्री गणरायांची ग्रामप्रदक्षिणा होईल. ग्रामप्रदक्षिणांचा म्हणजेच रथ आणि या रथावर भाविक आपल्या स्वहस्ते नोटांची या ठिकाणी माळा वगैरे गणरायाच्या चरणी अर्पण करत असतात. गणरायाची ग्रामप्रदक्षिणा सुरू झालेली आहे आणि त्यानंतर लगेचच महाप्रसाद या ठिकाणी सुरू होतोय. यावर्षी पाटील परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या महाप्रसादाचा आस्वाद सर्व भाविक भक्तांनी घ्यावी अशी पारायण मंडळाच्या सर्व विश्वस्तातर्फे मी प्रामाणिकपणे आपल्या सर्वांना नम्र विनंती करतोय. हा सोहळा खऱ्या अर्थानं तुमच्या उत्साहानंच संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं आज प्रत्येक वडूजकर हा भक्तिरसात न्हावून निघालेला आहे. मी मनापासून पारायण मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.